Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथील श्री साई प्रतिष्ठान व शहरवासी आयोजित साई चरित्र पारायण सोहळा व कीर्तन महोत्सवात आज दिनांक 6 जानेवारी रोजी मराठी पत्रकार दिनानिमित्त पत्रकार बांधवांचा सन्मान करण्यात आला. दरवर्षी जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात साई प्रतिष्ठानच्या वतीनं भव्यदिव्य साई पारायण व कीर्तन महोत्सवाचं आयोजन करण्यात येतं. यंदाही मोठ्या भक्तिमय वातावरणात साई उत्सवास प्रारंभ झाला. या उत्सवात मराठी पत्रकार दिनानिमित्त पत्रकार बांधवांना साई डायरी व शॉल देऊन गौरवण्यात आलंय. यावेळी सर्वश्री पत्रकार सोपान चौधरी, गीताराम शेटे, रफिक शेख, चंद्रकांत लासूरकर, हेमंत मिसाळ, गणेश अंबिलवादे, विलास कुलकर्णी, गणेश विगे, अशोक काळे, श्रीकांत जाधव, मुकेश वाळके, खालिद शेख, पप्पू चित्ते, आशिष संसारे, चेतन कदम, नानासाहेब उंडे, संजय देठे आदी उपस्थित होते. या प्रसंगी साई प्रतिष्ठानचे सदस्य व भाविक भक्तगण उपस्थित होते. आवाज जनतेसाठी श्रीकांत जाधवसह ऋषी राऊत, देवळाली प्रवरा, राहुरी.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.